मित्रांनो, हे आहे मार्बलचा टप्पा. ह्याच्यावर ग पाणी पडलं की घसरतं माणूस. हॅलो मित्रांनो, तर आज आमच्याकडे आलेले आहेत कैलास मिस्त्री. टाईलचं काम एक नंबर करतात. तर आता काय इथं ग्रॅनाइटचा टप्पा बसवलाय, ह्याच्यावर ही लाईन मारली यांनी. काय करणार इथं आता?
ते गिशी मारायची, फारशी घसरते, हे पावसाळ्यात घसरते म्हणून.
अं, मित्रांनो, ही ग्रॅनाइट आहे, लय स्मूथ आहे. ह्याच्यावरनं पाणी जर पडलं तर घसरून जातंय चप्पल असेल तर. म्हणून आता ते कशा प्रकारे गिसी
त्याच्यासाठी गिशी मारायची,
गिसी घसरू नाही म्हणे म्हणून एक ग्रू मारतात, खाच मारतात.
गुरु मारायचे गुरु.
तर चला बघूया कशा प्रकारे खाच आहे. मिस्त्री रेडी, मार्किंग केलं इथं.
मार मार मार.
हा,
आजीची चप्पल.
आजी चप्पल हाय हाय, काय अडचण नाही.
त्याचं तळात गुंतली.
बघ कशी गिसी होते आता.
पाणी नाही. होय, मार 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 मार.
आहे का कसं का आता? नाही का ना? चांगलं दिसायला लागलं, लोक पण आला त्याने जरा. आहे का नाही? चांगलं दिसायला लागला आता. रुमाल. हा, चप्पल बसली तर पडत नाही म्हणतात. झालं का? आता नाही घसरणार, ह्याच्यावर लॉक होत आहे. अशी चप्पल जाणारच नाही पुढं. पाणी पडू नाही तर काय होऊन इथं जरा अडकतंय, त्यामुळे घसरणार नाही. ठीक आहे. आणि चांगलं पण दिसायला लागलं तर
हम्म.
है ना रेस? चांगलं दिसतंय का?
एक.